आपल्या समाजाला विनाकारण गोरगरीब समाज एकत्र आला नाव ठेवलं जात आहे. काही कारणास निमित्त एखाद्या वेळेस एखाद्याला एकत्र नाही येत आहेत, परंतु संधी सापडली की समाज अडचणीत आणायचं हे काम सुरू झालं. आपल्या समाजाला कसं हिनवायचं हे एक काम सुरू केलंय. माझा तुम्हाला शब्द आहे, कुणी कितीही हिनवलं तरी मरेपर्यंत हा Manoj Jarange समाजाच्या पाठीशी उभा राहणार आहे. आणि तुम्हालाही माझी विनंती आहे, आपल्या लेकराला आरक्षण मिळेपर्यंत तुम्ही सुद्धा पक्ष सोडून एकजुटीने उभा राहा. पक्षाला आणि नेत्याला बाप नका मानू, आपल्या जातीला बाप माना. लोक आपण काही निमित्ताने एकत्र नाही आलो की ते.